आजच्या परेड संचलनामध्ये सहभागी पथकांचे निरीक्षण करून सन्माननीय प्रमुख पाहुण्यांचं पुन्हा मंचावर आगमन झालेलं आहे.
नमस्ते. कधी काय?
यानंतर मी सन्माननीय प्रमुख पाहुणे तथा आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार श्री Chandrakantdada Patil यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या महाराष्ट्र दिनाच्या औचित्याने आपल्या मनोगतातून उपस्थितांना मार्गदर्शन करावे व जिल्ह्याच्या कार्यकर्तृत्वाचा अहवाल सादर करावा.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, सन्माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पत्रकार, कामगार, विद्यार्थी व सर्व नागरिकांना मी सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक मे एकोणीसशे साठ हा महाराष्ट्र राज्य स्थापनेचा दिन. याच दिवशी महाराष्ट्राचा मंगल कलश मिळाला आणि नव्या महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. आजच्या या मंगलदिनी मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात बलिदान दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करतो. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी आपले योगदान व बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात महान विभूतींना या प्रसंगी मी अभिवादन करतो. आज आपण कामगार दिनही साजरा करीत असून देशाला प्रगतीपथावर नेण्यामध्ये सर्वाधिक वाटा आहे तो कामगार बांधवाचा. त्यांचे मी अभिनंदन करून त्यांनाही कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जिल्ह्यात विविध धर्माचे, पंथाचे, वंशाचे, जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने, सलोख्याने, एकतेच्या भावनेने नांदत आहेत. आपण सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया. पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करून आपल्याला महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सन्मान्य जिल्हा सन्मान्य पालकमंत्री महोदय यांनी गेल्या गत वर्षातील विकास कामे आपल्याला सांगितले. यानंतर परेड संचलनाला सुरुवात होणार आहे. परेड संचलन कमांडर यांना विनंती करतो की त्यांनी परेड संचलनाची पुढील कारवाई करावी.